नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पानाडी संतोष पाटील. आज आपण कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या ठिकाणी बोरवेल पॉईंट विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलो आहे. विहिरीचा पॉईंट आहे, पण बोरवेल पण करू शकता. तर हा पॉईंट जो दिलेला आहे आपण, याला 60 फुटाच्या आत पाणी लागणार आहे. 35 फुटापासून पाण्याची सुरुवात होईल. तर इथं 80 फुटापर्यंत पाणी आहे. त्याच्यानंतर जर बोरवेल करायचा असेल तर हा बोरवेल 400 फुटाच्या आतच याला जवळपास 3.5 इंची पाणी लागणार आहे बोरवेल केला तर. या विहिरीला 4 पाझर आहेत एकूण टोटल, आणि बोरवेलसाठी हा एकच आहे सिंगल पाझर. सिंगल पाझरवरती या बोरवेल येईल जर बोरवेल घ्यायचा असेल तर. सर, आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. हे शेतकरी, बोला सर, सांगा नाव, नाव बोला.
माझं नाव सुभाष माधव चौधरी, राहणार कळमसरा, तालुका पाचोरा.
यांची ही वडिलोपार्जित शेती आहे. राहणार त्यांनी कळमसऱ्यामध्ये शिक्षक म्हणून नोकरी केलेली आहे माध्यमिकला, माध्यमिक शाळेमध्ये.
नोकरी केली.
किती वर्ष झाले सर रिटायरमेंटला?
मला 16 वर्ष झाले.
16 वर्ष नोकरी करून 16 वर्ष झाले त्यांना. अभिनंदन त्यांचं. एवढं आयुष्य सुखात, पुढचं आयुष्य भरभराटीचं जावं, सुख समृद्धीचं जावं त्यांना, ही परमेश्वर चरणी प्रार्थना. काही बोलायचं सर अजून? राहून गेला, बाकी पूर्ण कोरडं क्षेत्र आहे.
2 हेक्टर आहे.
2 हेक्टर बरोबर, 5 एकर. तुम्ही बोरवेलचा पॉईंट केला तर विहीर खोदणार नाही.
नाही नाही, आम्हाला तर पहिलं बोरवेल पटतच नाही.
बोरवेल पटत नाही.
नाही, पण करून पाहायचा, मी तुम्हाला क्लिअर सांगतोय. त्याआधी करा तुम्ही,
विहीर तर करावीच लागणार आहे आम्हाला.
नंतर करा.
आधी बोर. कमी पाणी.
जे ते खालचं पाणी आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो.
मी पूर्ण टाकतो विचार.
शेतकरी मित्रांनो, आपण जे परिसर पाहतोय या परिसर एकदम इकडं ड्राय इलाका आहे. आपण जो हा विहिरीचा पॉईंट दिला इथं समोर या लिंबाच्या झाडाजवळ, आणि त्याच्यानंतर हा जो परिसर आहे इकडचा, हे एकूण 5 एकर क्षेत्र आहे. हे लिंबाचे झाडं दिसतात समोर, त्यांच्यापासून इकडे हे.